मित्रांनो, TETच्या विद्यार्थ्यांसाठी बालमानसशास्त्र आणि शैक्षणिक मानसशास्त्र या विषयावरचे प्रश्न या ठिकाणी देत आहे. For TET students, child development and educational psychology. प्रश्न असा आहे, Thematic apperception test is used to measure the dash of students. First option intelligence, second aptitude, third attitude, fourth personality. मराठीमध्ये चित्ररसग्रहण कसोटी विद्यार्थ्यांची डॅश डॅश मोजण्यासाठी वापरली जाते. पर्याय 1 बुद्धिमत्ता, 2 अभिक्षमता, 3 अभिवृत्ती, 4 व्यक्तिमत्व. तर विद्यार्थी मित्रांनो, हा मानसशास्त्रावरचा प्रश्न आहे आणि ह्या ठिकाणी उत्तर जे आहे तुम्हाला ते उत्तर असं आहे की पर्सनॅलिटी किंवा व्यक्तिमत्व मोजण्यासाठी थीमॅटिक ॲपरसेप्शन टेस्ट किंवा ज्याला आपण मराठीमध्ये चित्ररसग्रहण कसोटी असं म्हणतो, ते हे साधन त्या ठिकाणी वापरलं जातं. स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे पहा की थीमॅटिक ॲपरसेप्शन टेस्ट, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये TAT असं म्हणतो, ही प्रक्षेपण कसोटी किंवा प्रोजेक्टिव्ह टेस्ट आहे. यात विद्यार्थ्यांना 30 अस्पष्ट चित्रे दाखवून त्यावर कथा सांगायला सांगितली जाते. त्या कथेतून त्यांच्या अंतर्गत इच्छा, भावना, संघर्ष, प्रेरणा व व्यक्तिमत्वाचे पैलू उलगडले जातात. यामुळे TATचा मुख्य उद्देश व्यक्तिमत्व मोजणे हा आहे.